टी सी एसने बारा हजार लोकांना काढलं, इन्फोसिसने तेरा हजार लोकांना काढलं. अरे, किती वेळा सांगतोय पुणेरी पॅटर्न आणि आमचा ब्रँड की एम एन सी जॉईन करू नका. का? कारण एम एन सी तुम्हाला हा राईट देतच नाही की तुम्ही कुठल्या स्पेशलायझेशनवरती काम करायचं, तुम्ही काय काम करायचं, किती करायचं. एम एन सीला जेव्हा गरज येते तेव्हा तुम्हाला हायर करतात आणि जेव्हा गरज भागते तेव्हा ते तुम्हाला काढून टाकतात. त्याचंच नाव सुंदर असं दिले, त्याला म्हणतात ले ऑफ. विद्यार्थी मित्रांनो, पुणेरी पॅटर्नच्या वतीने मला सगळ्यांना हे सांगायचं आहे की तुम्ही startup, mid level, multi state कंपन्या जॉईन करा, स्पेसिफिकली इंडियन ओरिजिनच्या कंपन्या जॉईन करा, कारण या कंपन्यांमध्ये तुम्हाला जो स्पेशलायझेशन मिळणार आहे, जो स्किलसेट मिळणार आहे, जे तुम्हाला शिकायला मिळणार आहे, जे एक्सपोजर असणार आहे प्रोजेक्ट्सवरचं, तर हे सगळं तुम्ही यूज करून घ्या. तुमचं स्किल अपग्रेड करा, पहिले तीन वर्ष मन लावून काम करा आणि तोच अनुभव घेऊन मग एम एन सीला पाच सहा लाखाचं पॅकेज मागा. हा करेक्ट career ट्रॅक आहे. आणि हे सांगून मागचे चार वर्ष झाले, तरी पण तुम्हाला एम एन सीमध्येच जायचं असेल तर एम एन सी हे ठरवते की तुम्हाला व्हॉइसचं काम करायचंय का सपोर्टचं करायचंय का तुम्हाला कुठल्या टाईपचं काम करायचं, हे तुम्ही ठरवू शकत नाही. त्यामुळं अजूनही जागे व्हा. एम एन सीच्या नादी लागून स्वतःचं career बर्बाद करून घेऊ नका. काही काही मुलं वर्ष वर्ष एम एन सीच्या ऑफर लेटरची वाट बघतात. त्यापेक्षा एखाद्या स्टार्टअपमध्ये आपल्या एखाद्या स्पेशलायझेशनवरती तुमचं काहीतरी career डेव्हलप होऊ शकतं आणि पुढे तीच एम एन सी तुम्हाला चांगलं पॅकेज देऊ शकते. त्यामुळं अशा लेवलने तुमचं career जरा ट्रॅकमध्ये ठेवा आणि एम एन सीचा नाद खरंच सोडून द्या. का? कारण एम एन सीची जी काही मोनोपॉली झालेली आहे की त्यांना हवं तेव्हा हवं तशा पद्धतीने ते वागवतात, हे सगळं जर थांबवायचं असेल तर तुम्ही स्टार्टअप्स, मिड लेवल आणि गो फॉर लोकल, ज्या इंडियन ओरिजिनच्या कंपन्या आहेत त्यांना तुम्ही जास्त प्रिफरन्स द्या.